नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यशाचा गुलाल या यूट्यूब चॅनलवर. GK व GS सिरीजमधील भाग 3 आज आपण घेणार आहोत. तर त्यामधला आजचा पहिला प्रश्न आहे की आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडके यांना ओळखले. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणाला ओळखले जाते? तर महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील यांना ओळखले जाते. त्यानंतरचा महत्त्वाचा तिसरा प्रश्न आहे, गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे आहे? तर गावाचा विकास आराखडा तयार करण्याची जबाबदारी ऑप्शन नंबर 3 ग्रामसेवक यांच्याकडे असते. त्यानंतरचा प्रश्न चौथा, महाराष्ट्रात कापसाची बाजारपेठ, महाराष्ट्रामध्ये कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्राची कापसाची बाजारपेठ म्हणून अकोला जिल्हा ओळखला जातो. प्रश्न आहे, 1857च्या उठावामध्ये क्रांतीचे चिन्ह म्हणून कशाचा वापर करण्यात आला? तर 1857च्या उठावामध्ये क्रांतीचे चिन्ह म्हणून कमळाचे फूल या चिन्हाचा वापर करण्यात आला. त्यानंतरचा अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे, जो सर्वच परीक्षांमध्ये खूप वेळा विचारला गेलेला आहे, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक नाबार्डची स्थापना केव्हा झाली? तर नाबार्ड या संस्थेची स्थापना 12 जुलै 1982 या दिवशी झाली. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे सातव्या नंबरचा, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे म्हणजेच MIDCचे मुख्यालय कुठे आहे? तर MIDCचे मुख्यालय ऑप्शन नंबर 4 मुंबई येथे आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र मोहोळ येथे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे नववा, खालीलपैकी कोणती जीवनसत्वे त्याचे प्रमाण वाढल्यास लघवी युरिनद्वारे उत्सर्जित केली जातात? तर अशी कोणती जीवनसत्वे आहेत जे लघवीद्वारे उत्सर्जित केली जातात? तर याचं उत्तर होईल 2, फक्त ब व क. त्यानंतरचा दहावा महत्त्वाचा प्रश्न, जो सर्व परीक्षांमध्ये खूप वेळा विचारला गेलेला आहे, रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर रंग माझा वेगळा हा काव्यसंग्रह ऑप्शन नंबर 2 सुरेश भट यांचा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 11वा, रामकृष्ण मिशनची स्थापना कधी झाली? तर रामकृष्ण मिशनची स्थापना ऑप्शन नंबर 4 1897 मध्ये झाली. त्यानंतरचा प्रश्न आहे 12वा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ऑप्शन नंबर 2 पुणे येथे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 13वा, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर इंटरपोल या आंतरराष्ट्रीय संघटनेचे मुख्यालय ऑप्शन नंबर 2 लिओन फ्रान्स येथे आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र कोठे आहे? तर आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे आहे. त्यानंतरचा 15वा प्रश्न आहे, आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ रिकामी जागा येथे आहे. तर आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ ऑप्शन नंबर 1 लासलगाव या ठिकाणी आहे. यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न 16व्या नंबरचा, जो पोलीस भरतीमध्ये खूप वेळा विचारलेला आहे, मराठी भाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर मराठी भाषा दिन म्हणून 27 फेब्रुवारी हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे 17वा, रिकामी जागा या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला. तर जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध ऑप्शन नंबर 1 अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने केला. त्यानंतरचा प्रश्न आहे, बाबरी मशीद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? तर या चौकशीसाठी माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग या आयोगाची नेमणूक करण्यात आली. प्रश्न आहे की महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर कोणते? तर महाराष्ट्रातील दुसरे सर्वात उंच शिखर ऑप्शन नंबर 4 साल्हेर हे आहे. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे 20वा, नक्षलबारी. नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? तर नक्षलबारी हे गाव ऑप्शन नंबर 3 पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे आणि या गावापासूनच नक्षलवादाची सुरुवात झालेली आहे. असेच अतिमहत्त्वाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच यशाचा गुलाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय हिंद.